नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ताच 2 दिवसापूर्वी पठारवाडी येथे मैदान पार पडले आणि या मैदानावर महाराष्ट्राचा टॉपचा बैल सप्त हिंद केसरी बकासूर आणि लक्षा यांचा पायरा झालेला होता आणि या मैदानावर त्यांनी गट पाससुद्धा चांगल्या फरकाने केलेला होता. परंतु सेमी फायनलच्या वेळेला सेमी क्रमांक 3मध्ये धावत असताना एकदम शेवटला म्हणजे सीमारेषेच्या लगत बकासूर आणि लक्षाला हार पत्करावी लागली. ती म्हणजे सुरुवातीला या सेमीमध्ये बकासूर आणि लक्षाची गाडी ही सर्वांच्या पुढे होती, परंतु असे काय झाले की सीमारेषेलगत या गाडीचा ऑटोमॅटिक वेग कमी झाला आणि विजय मिळाला तो म्हणजे सेकंदावर धावणारा हरण्या याला. तर मित्रांनो, थोड्या फरकामध्ये या मैदानावर सेमीमधून बाहेर पडले, परंतु आता यापुढे बकासूरचे पुढील मैदान कोणते असणार आहे? तर या पुढचे मैदान बकासूरचे हे असणार आहे तांबवे. हे 11 तारखेचे मैदान आहे. मौजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे हे मैदान होणार आहे 11 तारखेला आणि या मैदानावर बकासूर हा 100% असणार आहे. त्या अगोदर बकासूरला पूर्णपणे आराम देण्यात येईल आणि आपणास 11 तारखेलाच बकासूर तांबवे या मैदानावर दिसणार आहे. त्याचबरोबर टॉपचे सर्व बैल या मैदानावर हजर असणार आहेत. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार, धन्यवाद.